आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ उदगीरच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत पॅनल बिनविरोध निवडून आल्याने आज लातूर जिल्हा गाव कामगार पोलीस पाटील संघटनेकडून सत्कार करण्यात आला. पॅनलचे प्रमुख लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तथा कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीरचे संचालक भगवानदादा पाटील तळेगावकर यांचा व खरेदी विक्री संघाचे नूतन संचालक विद्यमान चेअरमन भरतभाऊ चामले यांचा संघटनेकडून सत्कार करण्यात आला. भाऊसाहेब सहकारी बँकेच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमासाठी पोलीस पाटील संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष भालचंद्र शेळके पाटील, उदगीर तालुकाध्यक्ष धनराज तौर पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विश्वासराव नरळे पाटील, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष ज्योती बिराजदार, उदगीर तालुका सचिव अंकुश वाघे पाटील, तालुका संघटक प्रमोद मद्देवाड, ज्येष्ठ पोलीस पाटील मिलिंद वाघमारे, भरतराव बिरादार पाटील, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष जनार्दन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते चंद्रशेखर गव्हाणी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हनुमंत शेळके, ईश्वर खटके, दिनेश पाटील आदी उपस्थित होते.